सुभाष देशमुख यांच्या आमदार फंडातून टाकण्यात आलेल्या पाण्याच्या पाईपलाईनला झाकणच नाही. अंधेर नगरी चौकट राजा यालाच म्हणावं स्मार्ट सिटी. सोलापूर शहरातील हद्दवाढ भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दीक्षितनगर व धनलक्ष्मी नगरात लाखो लिटर पाणी वाया, लोकांना प्यायला पाणी मिळत नाही आणि संबंधितांचे डोळे असून घेतायत आंधळ्याचे सोंग. धनलक्ष्मी नगरात सकाळी सात वाजल्यापासून या स्मार्ट सिटीत लाखो लिटर पिण्याचे पाणी वाया. वारे स्मार्ट सिटी. या भागातील लोकांनी संबंधित अधिकाऱ्यांना अनेक वेळा फोन लावण्याचा प्रयत्न केला. अधिकारी म्हणतात आम्हाला तितकेच काम नाही असं म्हणून फोन बंद केला. आता सांगायचं तरी कुणाला असा मोठा प्रश्न नागरिकांसमोर उपस्थित झाला आहे. त्यामुळे आता हे काम करण्यासाठी देवच खाली यावं का असा संतप्त प्रश्न परिसरातील नागरिकांना केला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.